अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज आपण बोलणार आहोत गाव V/S शहर. गाव बरं आहे का शहर, आज ह्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. भरपूर दिवसाच्या नंतर आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे, कारण तुम्हाला चेहऱ्यावरून दिसतच असेल, कारण तब्येत बरी नव्हती आणि तब्येत बरी नसल्यामुळे घराचंही काम सुरू होतं. त्याच्या धावपळीमध्ये व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला नाही आणि पण व्हिडिओ सोडून जमत नाही, कारण व्हिडिओ जर नाही बनवले तर रीच पूर्णपणे डाऊन होते. आणि आता एक असा फ्युचर्स आलेला आहे की कधी अपडेट झाले काय मला काय माहिती नाही, पण जसं मी पाहिलं आहे की त्याच्यामध्ये जे सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ न टाकल्यामुळे सबस्क्रायबर मायनस होत चालले डे बाय डे आणि त्याच्यासाठी व्हिडिओ टाकणे फार गरजेचं आहे. आणि आता आज सकाळ सकाळचा पहिला व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. आज आपण बघणार आहोत गावात राहणं शक्य आहे की शहरात राहणं, कारण शहरात जर राहायचं असेल तर शहरातली लाईफ कशी आहे त्याचाही अनुभव मी घेतलेला आहे आणि गावाकडची लाईफ कशी आहे ह्याचाही अनुभव आज प्रत्यक्ष आहे माझ्यासमोर आणि तेच विषय घेऊन आज आपल्या सोबत आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी सगळ्यात पहिले आपल्याला टूर करणार आहे मी माझ्या नवीन घराची. चला तर मित्रांनो, हे घराचं काम सुरू आहे आणि फ्रंटला हे जे चौकट बसवलेले आहे, जे छोटी खिडकी जी दिसते तुम्हाला, तर ती खिडकी टॉयलेट अटॅच बाथरूमची आहे. तर चला आतमध्ये. तर ह्या ठिकाणी बघायचं जर झालं तर आपण जसं एंट्री करताच मी माझ्या प्रॉपर प्लॅनिंगने आणि जे बाप्पांनी, नामदेव बाप्पांनी जे काही घराचं जे प्लॅन काढून दिलं होतं त्यानुसार हे ठरलेलं आहे. आणि हे बाथरूम आहे, अटॅच बाथरूम, टॉयलेट ह्या ठिकाणी टॉयलेट येणार आहे आणि ह्या ठिकाणी अंघोळीसाठी ही जी जागा जी आहे ही आंघोळीसाठी ठेवलेलं आहे. हे समोर इथे शावर वगैरे आणि ह्याच ठिकाणी आपण बेसिन बसवणार आहोत, कारण हे फ्रंटला जशी एंट्री होती तशी ह्या एंट्रीला होताच इथं अडचण येत होती, म्हणून हे साईडला ह्याच भिंतीला जिथं हे बांबू उभा केलेला आहे त्या ठिकाणी आपण वॉश बेसिन बसवणार आहोत आणि शूज रॅक वगैरे ह्या विटापाशी इथं ठेवणार आहोत. आणि हे हॉल आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा हॉलचं हा पूर्ण एक मोठी विंडो ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे हा हॉल आहे.
ह्या वॉलवरती आपण इथे TV fit करणार आहोत आणि ह्या ठिकाणी आपलं सोफा येईल आणि इथे जे आहे ते आपण स्लाईड विंडो बसवणार आहोत, म्हणजे थोडी प्रायव्हसी पण असणं महत्त्वाचं आहे. हे जे आपण जे डोर जे ठेवलेलं आहे, तर हे डोर आपण याच्यासाठी ठेवलेलं आहे दरवाजा की किचनमधून पण बाहेर जाता यावं आणि हॉलमधून पण, कारण ह्या ठिकाणी आपण बाहेर निघल्याच्या नंतर हे पूर्ण जागा भरून घ्यायची आहे आणि ह्याच फरशीपासून वरती असा जिना काढलेला आहे. तर आता आपण किचनचं बघणार आहोत. हे किचन आहे, एल टाईप ह्याला आपण सज्जे काढलेले आहेत हे. आणि ह्या ठिकाणी ही एक विंडो काढलेली आहे किचनसाठी, की इथून असा स्वयंपाक करता करता ती इकडे पण TV बघू शकते आणि इकडनं असं दरवाजाकडे पण लक्ष राहू शकतंय. तिथेच आपण फ्रंटला समोर आपण जे जुनं बाथरूम आहे ते तोडून वगैरे आपण त्या ठिकाणी गेट बसवणार आहोत. हे अशा प्रकारचं हे काम झालेलं आहे. याच्यामध्ये बजेट किती लागलं आहे, काय वीट किती लागली, सिमेंट किती लागलं आहे, या सगळ्या गोष्टीची आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. जर तुम्ही नवीन घराचं जर प्लॅनिंग करताय तर मी तुम्हाला एकच सजेशन करू शकतोय. मी सजेशन असं आहे की मला असं वाटतं की आपण कमीत कमी बजेटमध्ये 9चा वॉल घेऊन 9ची रिंग जी आहे खाली आपण लोड बेरिंगचं आपण पद्धतशीर काम करू शकतो. कारण मी खाली जो प्लॅन जो केलेला आहे तर खाली 1 RKचा आहे आणि वरती मी एक स्लॅबची बेडरूम करणार आहे भविष्यामध्ये. पण माझ्या मते कॉलमचं करणं हे डिपेंड तुमच्या बजेटवर आहे. पण माझं जे आहे ते मी साधारणतः माझ्या बजेटनुसार मी काम केलेलं आहे आणि पक्कं झालेलं आहे. कारण खाली आपण ज्यावेळेला 3 फूट खोलीचं काम केलेलं आहे पाया खोदताना, तर पक्का मुरुम लागलेला आहे आणि त्या मुरुम लागल्याच्या नंतर आपण त्याच्यावरतीच रिंग हातरलेली आहे 9चा वाल आणि त्याच्यावरती विटाचं काम केलं. त्याच्यानंतर वरी बेसमेंट भरून घेतलं, बेसमेंट भरल्याच्या नंतर वरी बेड स्लॅब केलं, त्याच्यानंतर ईट बांधकाम झाल्याच्या नंतर वरी लेंटलला गेले आणि आता माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता लेंटलला गेल्याच्या नंतर वरी आता स्लॅब लेवलला 6 इटाचा थर आपण वरती घेतलेला आहे. याच्यावरती आता एक भीम येणार आहे आणि त्याच्यानंतर मग स्लॅब. याच्यापेक्षा आणखीन पक्कं काय होणार आहे? म्हणजे किमान माझं जे सांगण्याचं जे उद्दिष्ट आहे तो तुमच्या लक्षात आलं पाहिजे की बजेटवरती डिपेंड करते सगळ्यात महत्त्वाचं. कारण आपण किती जरी काही जरी सांगितलं तरी मला याच्यामध्ये मिनिमम फायनल कामाला मला याच्यामध्ये गेट, जिना, त्या साईडचं ह्या साईडला तुम्ही बघू शकताय जिथे पाईप ठेवला आहे त्याच ठिकाणी ते पूर्ण 1-1 फूट आणखीन अर्धा अर्धा फूट वरती ते भरून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर हे घराचं जे काम आहे फायनल काम 10 लाख रुपयापर्यंत, 10 ते 11 लाख रुपयापर्यंत ह्याचं बजेट जात आहे.
मग लोक म्हणतात की मग तू कॉलमचाच का केलं नाही? मला कॉलमचा नकोच होतं, कारण ह्या घराचं बांधकाम टप्प्याटप्प्याने म्हणा, कसं जसं होईल तसं म्हणा, पण आज ज्या ह्याच्यामधून जे चाललो ते मला माहिती की पैसा किती लागतो आणि काय लागतो. म्हणजे आवाक्याच्या बाहेर सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत. आणि एकूण बजेट जर सांगायचं जर झालं तर टोटल आत्तापर्यंत 6 लाख रुपये गेलेले आहेत स्लॅब लेवलपर्यंत. आणि पुढेही 5-6 लाख रुपये आणखी लागतील, कारण याच्यानंतर स्लॅब आहे, 1-1.5 लाख रुपये, 1.5 लाख रुपये त्याला लागतात. लाखभर रुपये मिस्त्रीचे मजुरीचे होतील. त्याच्यानंतर प्लास्टर, स्टाईल फरशी, लाईटिंग, कलर, समोरचं गेट, एक 5 ते 6 लाख रुपये अंदाजे लागतात, म्हणजे लागतात, हे कन्फर्म आहे. 5च्या पुढं आणि 6च्या मध्ये. पण एक ड्रीम होमचं जे स्वप्न होतं ते कुठेतरी सत्यात उतरायला सुरू झालेलं आहे. आणि आपल्या घराला आपण यूट्यूबचंच नाव देणार आहोत, कारण यूट्यूब होम काय असतंय की आपण एखाद्या प्लॅटफॉर्मवरती काम करतो आणि त्याच्यातून आपल्याला काही चार पैसे मिळायला जर सुरुवात जर झाले, हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामार्फतच आज काम सुरू झालेलं आहे नवीन घराचं, आणि नवीन घराचं काम चांगल्या पद्धतीने सुरू केलेलं आहे. तर ह्याच ठिकाणी मी वारंवार तुम्हाला सांगतोय की <clears throat> गावाकडची लाईफ, जो बोलता बोलता आपला विषय राहिला की आज आपण जर ठरवलं सगळ्यात महत्त्वाचं कोणती लाईफ आहे, तर आज तुम्हाला मी एक अंदाजे सांगतोय की सगळ्यात बेस्ट माझ्या मते आज 12 तासाची ड्युटी करावी लागते पुण्यासारख्या ठिकाणी, आणि पुण्यासारख्या ठिकाणी आज 12 तासाची ड्युटी करण्यासाठी 14 ते 15 हजार रुपये पेमेंट, आणि त्याच्यामध्ये 8 ते 8, सकाळी 8 ते संध्याकाळी 8, 8ची ड्युटी करण्यासाठी पहाटे सकाळी 6 वाजता उठावं लागतं. तेव्हा कुठे जाऊन तुम्ही तुमचं आवरणं, आंघोळ वगैरे, टिफिन वगैरे घेऊन जायचं. 8ला तुम्ही गेलात, संध्याकाळी 8:30 वाजता सुट्टी होते. कसं तरी कसं बसं 9:30 9:15 वाजेपर्यंत तुम्ही घरी येता. त्याच्यानंतर घरी आल्याच्यानंतर तुमच्या मुलाबाळांना तुम्हाला वेळ देता येत नाही. ड्युटीला जातानाही ते झोपेत असतात आणि ड्युटीहून परत येताना सुद्धा ते झोपलेले असतात. मग तुमच्या फॅमिलीला तुम्ही वेळ कधी देणार? मी सगळ्या ह्या गोष्टीचा एक दांडगा अनुभव घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने सांगतोय की गावाकडे एक सुखी जीवन आहे आणि आपल्याला जर आपल्या पद्धतीने जर जीवन जर जगायचं जर झालं तर गाव बेस्ट आहे. कारण आज कोणाच्याही वावरात जरी गेलं आपण, साधारणतः मित्राच्या म्हणा, कोणाच्या शेजाऱ्याच्या, तर भाजीपाला आपण सहज हक्काने घेऊन येऊ शकतो. त्यात 100 रुपये वाचतात.
चार पैसे जर जवळ जर नसतील तर हक्काने कोणीतरी विचारतं की यार का बसलायस, काही अडचण आहे का? पण शहराच्या ठिकाणी असं कोणी विचारणार नाही, कारण शेजारी जरी माणूस जरी मेला तरी शेजारच्याला फरक काही पडत नाही, तो त्याच्यात धुंदीत मस्त असतो. त्याच्यामुळे होईल तेवढं शक्यतो गावाकडेच राहण्याचा प्लॅन करा, एखादा चांगला बिझनेस करा. आणि आजकाल शेतीमध्ये सुद्धा चांगलं उत्पन्न निघायला सुरू झालेलं आहे. मी बघतोय आमच्या गावातसुद्धा आज शेतीमधून अनेक तरुण चांगल्यापैकी एक रोजगार उपलब्ध करून घेत आहेत. आणि असे अनेक कुटुंब आहेत जे शहराच्या ठिकाणी वास्तव्यास असतानासुद्धा ती परत आपल्या मायदेशी परतलेले आहेत, आपल्या गावी परतलेले आहेत. आणि तिथे गावाकडे येऊनसुद्धा त्यांनी आपला स्वतःचा हक्काचा काहीतरी एक रोजगार, चार पैसे मिळत ह्या उद्देशाने त्यांनी कामधंदा सुरू केलेला आहे आणि त्यांचा प्रपंच एकदम व्यवस्थित आहे. शहराच्या ठिकाणी 15-20 हजार रुपये पेमेंट येतो, त्याच्यातून रूम भाडं 5-6 हजार रुपये रूम भाडं, 1000-1200 रुपये लाईट बिल, 6-7 हजार रुपये हे गेले. येण्या जाण्याला तुमच्या 1000 रुपये लागतात तिकिटाला, 8,000 गेले. तुमचा नाश्ता पोळी काय असेल ते तुम्ही जे काही व्यसन करता त्याच्यावरती डिपेंड आहे. 1000 रुपये त्याच्यामध्ये गेले, 9,000. 8 महिन्याभरातून 1000 रुपयाचं तर साधारणतः नॉनव्हेज खातच असेल, 10,000 झाले. सिलेंडर, हॉस्पिटल, तुमचं कोणी पाहुणे रावळे आले, 1000 रुपये धरून चला, की झाले 11,000. 11,000मधून तुमचा भाजीपाला, राशन हे 4,000 रुपये म्हणतात, की झाले 15,000. मग नंगा नाएगा क्या और न चढेगा क्या, अशी गत आहे. त्याच्यामुळे गाव बरं आहे आणि शक्यतो जेवढंच गावाकडे राहण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं गावाकडे राहण्याचा प्रयत्न करा. मी आज ह्याच्यासाठी चालतो की तुम्हाला माझ्या नवीन घराची टूर करायची होती आणि गाव V/S city हे माहोल तुम्हाला सांगायचं होतं. कारण जास्तीत जास्त एक सर्वांना हात जोडून विनंती आहे की व्यसनाच्या आहारी जाऊ नका. जर शहरात आहात, चांगला कामधंदा आहे, चार पैसे पोटाला मिळतात, चार पैसे कमवण्यासाठी तिथे गेलेला आहात, आई वडील पूर्ण परिवार गाव सोडून, तर व्यसनाच्या आहारी जाऊ नका मित्रांनो. आज माझ्या स्वतःवरची आपबीती सांगतोय. पहिला काजूचा चकना, त्याच्यानंतर चीज बटरचा चकना, त्याच्यानंतर डायरेक्ट मिठावर येतो माणूस. ही सत्य परिस्थिती ही आहे, वस्तुस्थिती आहे ही. ते अनुभव मी घेतलेला आहे. त्याच्यामुळे तुमच्यावरती डिपेंड करतं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. मी डीपमध्ये जाऊन, एवढ्या डीपमध्ये जाऊन मी बाहेर आलेलो आहे आणि आज कुठेतरी अल्ला परमेश्वराचे उपकार म्हणतोय की आज तुमच्या सर्वांसोबत मी आहे आणि एक माझी फॅमिली आहात तुम्ही. आज एकूण घरामध्ये आम्ही 8 ते 10 लोक आहोत, पण माझी यूट्यूबची फॅमिली माझी 17,500 लोकांची माझा परिवार आहे. आणि तुम्ही आत्तापर्यंत जसं प्रेम देत आलात तसंच प्रेम आशीर्वाद आपला कायम माझ्यासोबत असेल हीच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता एकच सांगतोय की चॅनलला हाईप करा. हाईप म्हणजे हा एक नवीन व्हर्जन आलेला आहे यूट्यूबमध्ये आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.